नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण परिसर अभ्यास भाग एक इयत्ता चौथी याचा धडा दुसरा सजीवांचे परस्परांशी नाते याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. पहिलं आहे अ, काय करावे बरे. प्रश्न आहे, गुरुप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंद वर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहे. आता याचं उत्तर पाहूया. गुरुप्रीत कौरने सुती कपडे घालावेत, भरपूर पाणी किंवा लिंबू सरबत प्यावे, डोक्यावर टोपी घालावी, उपाशीपोटी छंद वर्गाला जाऊ नये. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न. चा आ आहे विचार करा. त्यामधील पहिलं पाहूया. शेतात पीक उभे आहे, अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते, त्याचे कारण काय असेल? उत्तर पाहूया. शेतात दोन तीन दिवस पाणी साचल्याने पिकांची मुळे कुजू लागतात. मुळे कुजली की हळूहळू सर्वच रोपटे सडू लागते. पिकात तयार होत असलेले दाणे किंवा धान्य पावसाच्या माऱ्याने गळून पडते. यामुळे सडण्याची क्रिया अजून वेगाने होते. अशा रीतीने उभ्या पिकाची शेतात पाणी साचल्याने हानी होते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया पुढचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेते का पिकत नाही? याचं उत्तर पाहूया. पिकांना वाढीसाठी पुरेसे पाणी लागते. पाऊस कमी पडल्यावर पिकांना पाणी मिळत नाही, रोपे जोमाने वाढत नाही आणि त्यामुळे शेते व्यवस्थित पिकत नाही. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, धामण हा एक सापाचा प्रकार आहे, तो शेताच्या आसपास का राहत असेल? याचं उत्तर पाहू. धामण हा बिनविषारी आणि आकाराने मोठा असलेला साप आहे. हा उंदीर खाऊन स्वतःचे पोट भरतो. शेताच्या आसपास धान्य दाणे खायला उंदीर येतात. हे उंदीर खायला धामण शेताच्या आसपास राहते. आता प्रश्न चौथा पाहूया. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ, त्याचे कारण काय असेल? याचं उत्तर पाहू. बर्फ असणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात. दाट केसांमुळे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून रक्षण होते. अंगावरील ऊब टिकून राहते. आता प्रश्न ई आहे, माहिती मिळवा. त्यामधील पहिला आहे, महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? याचं उत्तर पाहूया. नागपूरची संत्री, घोलवडचा चिक्कू, सासवड अंजीर, देवगड आंबा आणि जळगाव केळी. अशा प्रकारे फळांसाठी ही शहरे प्रसिद्ध आहे. हा होता आपला यामधील पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न पाहूया.
प्रश्न ई आहे, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील पहिला आहे, वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? आणि याचं उत्तर पाहूया. वनस्पतीकडूनच आपणास अन्नधान्य, भाजीपाला, फळे इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणांसाठी फुले हवी असतात. वनस्पतीच आपल्याला फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतीकडूनच मिळतो. वनस्पतीपासूनच आपल्याला ऑक्सिजन मिळतो. हे अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? याचं उत्तर आहे, स्वतःच्या जीवनातला जास्तीत जास्त वेळ झाडांवर घालवणारे प्राणी म्हणजेच वृक्षवासी होय. माकडे, खारी असे झाडावर राहणारे प्राणी वृक्षवासी आहेत. प्रश्न तिसरा आहे, मार्च महिना सुरू झाला की झाडांमध्ये काय बदल होतो? याचं उत्तर पाहूया. मार्च महिन्याच्या सुरुवातीला हिवाळा संपून उन्हाळा चालू होतो व त्यामुळे झाडांना नवीन पालवी फुटते. झाडांवर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. हे आपले झाडांमध्ये बदल होतात. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न शेवटचा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहे आणि त्याचं आपल्याला योग्य उत्तर पाहायचं आहे. पहिलं आहे, पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. पावसाळा हे रिकाम्या जागी आपलं उत्तर येईल. दुसरं आहे, आपल्या काही रिकामी जागा, तेथे येईल गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. तिसरं आहे, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण कीटकनाशके फवारतो. आणि चौथं आहे, हिवाळ्याचे वर्णन रिकामी जागा ऋतू असेही करतात. येथे हिवाळ्याचे वर्णन पानगळीचा ऋतू असेही करतात. ह्या होत्या आपल्या रिकाम्या जागा. येथेच स्वाध्याय संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.